ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बारामतीत लक्ष्मण हाके यांचा निषेध करत जोडेमारो आंदोलन. लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केल्यानंतर बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते चांगले संतापले आहेत. मानसिक संतुलन बिघडलेला बेताल वक्तव्य करणारा लक्ष्मण हाके यांचा बारामतीत जाहीर निषेध करत जोडेमारो आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी आक्रमक झालेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया पाहूया.
आज बारामती या ठिकाणी माते पेरू लक्ष्मण हाके याच्या विरोधात जोडो मारो आंदोलन तमाम बारामतीकरांच्या वतीने व बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या वतीने करण्यात आलं. सातत्याने प्रसिद्धीसाठी हपापलेले लक्ष्मण हाके खालच्या पातळीवर जाऊन आदरणीय अजितदादा पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्यावरती खालच्या थराला जाऊन टीका करतात की पंचवीस कारखाने घेतले, हे चोर आहेत. अरे बाबा, तुझ्या बापजाताचा घेतला का कारखाना एखादा? तुझं काय घेतलंय? जे कष्ट करेन ते घेईन. तू बांधावर बसतोय, गांजा ओढतोय, दारू पितोय, तू काहीच करत नाही. ज्यांच्यात कर्तृत्व आहे ते घेतात, तू कशाला टीका करतोय? आणि समाजाचा वापर तू ढालबून करत असेल तर हे बरोबर नाही. आताच आमचे निरावागाचे उपसरपंच सागर देवकाते यांनी तमाम धनगर समाजाच्या वतीने त्यांचा जाहीर असा निषेध केलेला आहे की तुझ्याबरोबर समाज नाही, तू चांगल्यासाठी लढत असेल म्हणून तुला समाज पाठिंबा देतो. तू जर प्रसिद्धीसाठी हपापलेला असेल, स्वतःची पोळी बाजून घेणार असेल तर तुझ्या हा समाज तुझ्या टिंबटिंबीवर लात मारल्याशिवाय राहणार नाही. तुझ्यापेक्षा खालची भाषा आमची आहे, आम्ही बोलू बी शकतो, पण आम्ही आदरणीय अजितदादांचे कार्यकर्ते आहे, आम्ही पातळी सोडणार नाही. आणि तू बारामती देऊन ओपन चॅलेंज देतो की मी आलोय. आम्ही कुठल्याही पद्धतीने आंदोलन करणार नव्हतो किंवा त्या हरामखोरच्या फोटोला जोडं मारणार नव्हतो, पण टी व्ही चॅनल पाहिल्यानंतर ती तळपायाच्या मस्तकाला जाते. त्याची बोलण्याची पद्धत बोलण्याची पद्धत ठीक आहे, तुला संविधानाने अधिकार दिलेला आहे, तू बोल, पण बोलण्याची पद्धत वेगळी असती. तू बांधावर बसून मागणी करतो ओबीसीच्या निधीची, त्याला पत्र द्यायला लागतो. तू प्राध्यापक आहे का? तू याडपाट कुठला साधा कार्यकर्ता आहे, प्राध्यापक म्हणून तू स्वतःला मिरवतो. तू प्राध्यापक, तू पत्र दे ना त्यांना, मुख्यमंत्र्यांना पत्र दे, उपमुख्यमंत्र्यांना पत्र दे. हे न देता फक्त प्रसिद्धीसाठी विशिष्ट समाजाची बाजू घेऊन या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करतोय. प्रसिद्धी मिळवणं सोपं असतं, पण तुला हा समाज बाजूला केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळात मी तमाम बारामतीकरांच्या वतीने लक्ष्मण हाकेला असं चॅलेंज देतो. लक्ष्मण हाकेला मी सर्व समाज बांधवांच्या अठरा पगड जाती बारा बलुतेदारांच्या वतीने मी लक्ष्मण हाकेला चॅलेंज देतो की तू चॅलेंज देऊन आम्हाला इथे येऊन दाखव. तू वायपलेस दर्जाची सिक्युरिटी घेऊन पोलिसांच्या पुढं गाडीत फिरतो, तुझ्या दम असेल तू एकटा आहे, आम्ही बी एकटा यायला तयार आहे. तुझा तमाम बारामतीच्या करा करांच्या वतीने आदरणीय अजितदादा पवार यांच्या विरोधात बेताल वक्तव्य केले म्हणजे जाहीर असा निषेध करतो आणि सर्वांच्या वतीने एक घोषणा देतो, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.